अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा उतारे करण्यासाठी, घरातील कुठल्याही एखाद्या सदस्याला किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीला जर काही बाधा झालेली असेल, जादूटोणा झालेला असेल, तांत्रिक बाधा लागलेली असेल किंवा कुणाची नजर लागलेली असेल तर या सगळ्या बाधांमधून त्या व्यक्तीला मुक्तता देण्यासाठी, सगळे दोष जे आहेत ते संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> याच शनिवारी एक असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातील आजारी व्यक्तीसाठी करायचा आहे. घरात पैसा टिकत नसेल तर त्यासाठी तुम्ही करू शकता. घरातील एखादा व्यक्ती ज्याला सतत अपयश येत आहे, प्रत्येक कामामध्ये काही ना काही विघ्न येत आहे, हातातोंडाशी आलेला घास निसटून जात आहे किंवा एखादं काम 99% पर्यंत येतं आणि अगदी असं वाटतं की आता उद्या माझं काम होणार, परवा माझं काम होणार, पण तिथून रिटर्न यावं लागतं. अशी समस्या असेल, अशी अडचण असेल तर त्यासाठी कुठल्याही शनिवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी हा एक उतारा करा आणि त्यासोबत या मंत्राचा जप करा. कामातील अडथळे दूर होतील, विघ्न निघून जातील, आयुष्यातील सर्व मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होऊ लागतील, प्रत्येक क्षेत्रात यश मिळत जाईल. जे काम हातात तुम्ही घाल त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत जाईल. आता <clears throat> हा उपाय कोण करू शकतं? लहान बाळ असेल त्यांच्यासाठी करा, म्हातारे व्यक्ती असेल वयोवृद्ध त्यांच्यासाठी करा, करती कमावती घरातील व्यक्ती असेल त्यांच्यासाठी करा. जर मला हा उपाय माझ्यासाठी करायचा आहे तर मी स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकते. कुणीही हा उपाय करू शकतं. फक्त जर तुमच्या घरात सुतक असेल, मासिक धर्म असेल, सुयेर असेल तर त्या वेळात हा उपाय जो आहे आपल्याला करता येणार नाही. आता या उपायासाठी आपल्याला जी वेळ लागणार आहे ती 12ची, 11:30 ते 12, फार फार 11 ते 12 याच दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं, आपलं सगळं जेवण वगैरे झालं, आपलं रात्रीचं जेवण म्हणजे जे काही असेल तुमचं सगळं झालं, आटपलं, आता मी झोपायला जाणार आहे किंवा आता थोड्या वेळात माझी झोपायची तयारी आहे, त्या वेळात हा उपाय करायचा.
एका वाटीमध्ये किंवा एक छोटं पातेलं वगैरे असेल त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ घालायचा, थोडं पाणी घालायचं आणि हा भात आपल्या <clears throat> घरामध्ये शिजत ठेवायचा. व्यवस्थित भात शिजून झाला, सतत भात बघू नका, ढवळत बसू नका. एकदा त्या पातेल्यामध्ये तो भात शिजत ठेवला, तो शिजला की त्याच्यानंतर 1-2 मिनटं थंड होऊ द्या. त्यानंतर एक छोटी प्लेट घ्या किंवा एखादा पुठ्ठा असेल वहीचा तो घ्या, त्याच्यावरती हा भात काढून घ्यायचा. आता जो भात आपण त्याच्यावरती काढून घेतलेला आहे, सगळ्यात पहिले त्या भातावरती अबीर घालायचं. अबीर काळ्या रंगाचं अबीर असतं बघा, जसं गुलाल असतो, जसं गंध असतं, चंदन असतं, हळदी असते, कुंकू असतं, सेम त्याच पद्धतीचं काळ्या रंगाचं अबीर असतं. कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आता बऱ्याच लोकांना माहिती असेल पण बऱ्याच लोकांना माहिती नसेल, म्हणून सांगते, काळा रंग असतो त्याला अबीर म्हणतात. हे अबीर तुम्हाला त्या भातावरती सगळीकडे पसरवायचं आहे. ठीक आहे. आता त्या अबीराच्या वरती तुम्हाला 7 काळे मिरे ठेवायचे. काळी मिरे ठेवत असताना तुम्हाला या 7ही काळ्या मिऱ्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायच्या आहेत. तुमचा कोणी खूप मोठा शत्रू असेल, जो त्रास देत असेल, त्या शत्रूचं नाव घ्यायचं. शत्रू नसेल तर नाव घेऊ नका. शत्रू असेल माहिती की शेजारचा त्रास देतोय, नात्यातील त्रास देतोय, शत्रुपीडा पाठी आहे, तर फक्त म्हणा की आजपासून माझा शत्रू नष्ट होत आहे, आजपासून माझी शत्रुपीडा दूर होत आहे, असं म्हणायचं आणि त्या 7ही काळ्या मिऱ्या त्या भातावरती ठेवून द्यायच्या. यानंतर आपल्याला आंबट दही घ्यायचे, थोडंसं आंबट दही घ्यायचं, एक चमचाभर घेतलं तरीही चालेल, आणि एक चमचाभर दही त्या भातावरती, त्या काळ्या मिऱ्यांवरती तिथे असं गोल पद्धतीने थोडं थोडं घालायचं. यानंतर आपल्याला एक छान वात घ्यायची आहे कापसाची. 2 वाती एकत्र करा. जर खूप जाड कापूस असेल तर त्याचीच एक छान वात करा. ही जाड वात जी आहे ती तेलात बुडवा, पण जे तेल तुम्हाला लागेल ते मोहरीचं असावं किंवा काळ्या मिरीचं असावं. काळं मिरी किंवा मोहरीचं तेल, त्या तेलामध्ये ही वात छान बुडवायची आणि त्याच्यानंतर भाताच्या त्या मध्यभागी ही वात ठेवून द्यायची. आता ही वात प्रज्वलित करायची, पेटवायची आणि त्यानंतर हा जो उतारा आपण तयार केलेला आहे हा उतारा आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायचा. हा उतारा दोनही हातांमध्ये घेऊन आपल्या घरातल्या पूर्व दिशेला 5 मिनिटं, दक्षिण दिशेला 5 मिनिटं, उत्तर दिशेला 5 मिनिटं आणि पश्चिम दिशेला 5 मिनिटं, घरातल्या चारही दिशांना, चारही कोपऱ्यांना एक 5-5 मिनिटं तरी हा उतारा तुम्हाला ठेवायचा आहे. प्रत्येक वेळी एका कोपऱ्यात ठेवला की महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमाक्षय मामृतात्. दुसऱ्या कोपऱ्यात ठेवायचा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधन मृत्युमोक्षे मामृतात्.
पुन्हा तिसऱ्या कोपऱ्याला तोच मंत्र, चौथ्या कोपऱ्याला तोच मंत्र. मंत्र तुम्हाला फक्त 7-7 वेळा म्हणायचा आहे. चारही कोपऱ्यांना हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर हा उतारा घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वार, आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावरून असं उतरवायचा. 7 वेळा हा उतारा उतरवायचा. पुन्हा एकदा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर घराच्या समोर जिथे मोकळी जागा असेल, मोकळा भाग असेल, पडीत जागा असेल, एखादं शेत असेल, जिथे कुणी पाय टाकणार नाही, ओलांडणार नाही, कारण आपली बाधा दुसऱ्याला द्यायची नाही, आपला त्रास दुसऱ्याला द्यायचा नाही, अशा मोकळ्या ठिकाणी हा उतारा जो आहे तो ठेवून द्यायचा. घरात येण्यापूर्वी पायावर हातावर पाणी घ्यायचं आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला 101% सांगते, कामातील प्रत्येक अडथळा दूर होईल. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्याला भरभरून यश प्राप्त होईल. संकटे, अडथळे, विघ्न, नकारात्मकता सगळं काही निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येऊन सगळं काही मनासारखं घडत जाईल. खूप चांगला उपाय आहे, शनिवारचा खास उपाय आहे. ज्याला एका शनिवारमध्ये हा म्हणजे या उपायाचा पुरेपूर फायदा होईल, लाभ होईल, त्याने एकच शनिवार करा. आता मी एक शनिवार हा उपाय केला आणि मला असं वाटतं की मला 50% चांगला अनुभव आला आहे, पूर्ण आठवडा माझा चांगला गेला आहे, अजून करायचं आहे तर पुढच्या शनिवारी पुन्हा एकदा करा. 1, 2, 4, 5, 7, 8 जेवढे शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे तुम्ही करा. मी स्वतः तरी अगदी मला वाटतं मागच्या वर्षामध्ये असंख्य वेळा हा उपाय केलेला आहे माझ्या मुलीसाठी आणि खूप चांगला अनुभव आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. लहान बाळ झोपत नसेल तुम्ही करू शकतात. लहान बाळ सतत किरकिर करत असेल, आजारी पडत असेल, आता मी तरी मुलीच्या आजारपणासाठी आणि सतत ती रडायची वगैरे त्याच्यासाठी हा उतारा करायची आणि जिथून मी हा उतारा उपाय करायला सुरुवात केली तिथून मला खूप चांगला अनुभव आला, खूप चांगला रिझल्ट आला. बऱ्याच लोकांनी मी पर्सनली हा उपाय सांगितलेला आहे, आज सगळ्यांसोबत शेअर केलेला आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.